नमस्कार सगळ्यांना, या जेवण करायला.
आणि असा बेत चाललाय भारी, असा बेत भारी चाललाय आता दुधाचा.
आज पटांगणात जेवायला बसलूया वाट्यावरती. होय, बऱ्याच दिवसांना.
बाजरीची भाकरी, दुधू, मटकीची भाजी, हा डाळीची शिजून मस्त लागते.
मटकीची नाही, डाळीची.
सांडग्याला आणलेलीच मी मटकी डाळ. आम्ही कालवण करतो कवा सांडग्याचं करायचं.
हं.
दुधाचं कसं 10 प्रकार, तसं सांडग्याचं बी प्रकार करायचं बसतच.
हो ना.
रानच्या वस्तीला काय करायचं, तुका म्हणे त्यातली त्यात असावा, काहीतरी करायचं आणि जगायचं.
<laughs> मंडई आणाय नाही गेल्यावर काय करायचं मग आता?
आणायचीच म्हणजे आता.
आणि तिकडं सांडगं घालायचं काम चालू आहे. पीठ मळलंय, सगळं केलेलं आहे, निम्म घातल्यात सकाळपासून चालू आहे. पण इतकी भूक लागली की पार सुसानाच काय, अंधार यायला लागल्या डोळ्याला. त्याला म्हणलं आधी जेवल्याशिवाय पर्याय नाही बाबा आता, आधी जेवा, परत न पालखीला जायचंय, परत उरकायचं, लय काम आहे.
पालखीला जायचं दुपारनं.
आणि पण चाललंय उली. बापू तर गेला आमचं.
सांडग्याचं अर्ध बघलंय अजून पिठाचं.
हा काय तर मांडलंय आम्ही तिकडं बाजू मस्तपैकी वाळत्यात सगळं.
हा.
चेहरा नीट दिसत नाही, लाल लाल दिसतोय सगळा.
हम्म.
सांडगं घालून रेडी होय. आत्या कुठं कुठं चालला?
हा. हा. पालखीला मग
उरकायचं नाही होय? नवीन साडी बिडी घाला ना बाई चकाचक लगेच, नाहीतर बघा टेम्पो जायचा हुकून आणि आपण राहायचो घरी.
आता लगेच. हा. नाही बाया, तसं कसं
तसं कसं आ
चालत म्हणलं तरी जाईन मी.
चालत?
आणि लोक पंढरपूरला जातात पुण्याहून पार आळंदीहून,
आणि तुम्ही इथली इथं जाय ना भवानीनगरला, हे असलं कुठं असतं होय?
म्हणूनच जाणार आहे.
हे बघूया, ते चालत जायच्यात पालखीला आता.
टेम्पो नाही गावला तर ठरलंय.
काझड ते भवानीनगर 8 किलोमीटर अंतर आहे.
हा.
चला भाऊजींची.
माग माग म्हणलं तरी गाठीन, पालखी पुढे गेली तरी मागणं मी गाठीन.
बर बर, तसंच करा. आणि कसं चाललंय, सकाळपासून सांडगं घालत होतो का आतापर्यंत रेडी. ही एक झालं आणि इकडचं एक झालं ही, आणि ही ही कालच, ही काल मी घातलेलं. थोडा थोडा वाळलं सुद्धा. असं ऊन एका किती ऊन लागतंय ना पार. हे सकाळ धरून मेकअप नाही, डोकं विचारलेलं नाही, काय नाही काय नाही, का तर जायचंय जायचंय जायचंय, उरकायचं नाही उरकायचं नाही, नुसतं उग पळापळी
पण झालं की एकदाच.
झालं बाई. आता आता जायला यायला आता संध्याकाळच होती घरी आहे आम्हाला 6 वाजत्यात, तवर मग हायतच बघत्या त्याच वाट.
सकाळ जर मी तर 8 वाजल्यापासून घालते सांडगा.
9:15 वाजलेल्या, 9:15 वाजल्यापासून तिकडं ती वराट आहे की का म्हण काय, मला पण द्यावा त्या पाणी
हम्म. कोण वराचं
भाऊजी.
जा की येऊ कागदाचा.
विहिरीचं पाणी मोटर विहिरीत ही करायला गेली आणि बारकी मोटार पण विहिरीतच पाण्यात ही जायला लागली म्हणून आणि तिला वर पार कटाड्यावर मांडली. म्हणलं आता काय खरं नाही.
संध्याला आला असेल कटाळा आला असेल एक येईना, पण आपण इकडं गुतलोय ते तिकडं गुतलाय, आता कसं जायचं तरी?
हम्म.
हं? जा काय करतात बघ.
नाही तुम्हीच या जाऊन, मला डोकं नाही विचारायचंय.
जाते मला, जाते की मला बी काम आहे भरपूर. जाते की मी बी.
असं छान वातावरण झाले. आता पोरांना बोलवले शाळेतनं, भांडी घासावं लागते ना. पोरांना म्हणलंय 2 वाजतावर या शाळेतनं, मग पोरांना पण घेऊन जायचं, सगळ्यांनी जायचं वर्षात एकदा. तिथं सगळे जातात ना भवानीनगरला, आमच्या इथं जवळ असल्यामुळं म्हणून. आणि ऊन हो का हसले एका किती ऊन लागतंय, पण उन्हात बाजू तसंच बाहेर बसून घातलं. म्हणलं सावलीला बसा, मला ती बंद पडलं. अयो भांडी घासावं लागते ना की, भिजायला घालावं लागते ना पातेली. आता ऊन लागते, हात दुखायला लागला. अयो काय पडलं बरं, मांजराने पाडलं का काय? मांजर लय येड्यागत करतंय आमचं. चपाती खा, दूध प्या, काही करा. चला म्हणलं काय चाललंय बघूया. असं एक मला फोन येतो या. बाय सगळ्यांना.